नमस्कार, आपल्या सर्वांचे स्वागत आहे kavitechya jagat या चॅनलमध्ये. या चॅनलवर आपल्याला मराठीमधील अनेक कविता, अभंग, बडबडगीते, चारोळ्या या प्रकारचे साहित्य ऐकायला मिळते. या माझ्या या सर्व कविता या स्वलिखित कविता आहेत. आज मी तुम्हाला जी कविता सादर करणार आहे ती आहे बाप लेकीचं नातं न्यारं. कविता सादर करण्या अगोदर मी तुम्हाला कवितेबद्दल काही सांगू इच्छिते. बाप आणि लेकीचं नातं हे वेगळं असतं. बाप हा मुलीवर अपार प्रेम करतो. मुलगी जन्माला येते तेव्हापासून तो तिच्यामध्येच आपलं सारं विश्व बघू लागतो. मुलगी जसजशी मोठी होते तसतसा त्याच्या जीवाला काळजी लागते की आता माझी मुलगी मोठी झाली आहे आणि ती आता मला सोडून जाणार, म्हणजेच माझी चिमणी आता घरटा सोडून उडून जाणार आहे, असा त्याच्या मनाला घोर लागतो. आणि जेव्हा मुलीचं लग्न होतं तेव्हाच तोच बाप खंबीरपणे उभा असणारा आपल्याला एका कोपऱ्यामध्ये जाऊन रडताना दिसतो आणि तो आपल्या मनातले दुःख कोणालाच सांगत नाही आणि तो एकांतामध्ये हंबरडा फोडतो. तसंच मुलीच्याही मनाची व्यथा अशीच असते. जी मुलगी आपल्या बापाचे बोट धरून चालते ती आता लग्नानंतर कशी राहणार अशी ती प्रश्न करते. आणि तो आपल्या बाप हा एखाद्या जादूगार म्हणजे जादूगारप्रमाणे तिच्या साऱ्या इच्छा पूर्ण करतो. तिच्या स्वप्नांचे तोच पंख असतो. तिला जे लागेल तो साऱ्या गोष्टी तो बाप पुरवतो आणि बोट धरून तो जीवनाची दिशा तिला दाखवतो. परंतु मुलगी आता प्रश्न करते, नवजीवनाची सुरुवात मी आता एकटी कशी करू? आता मी तुम्हाला माझ्या कविते बद्दल सांगितलेले आहे, त्या आता कविता मी सादर करणार आहे. बाप लेकीचं नातं न्यारं हे कवितेचं शीर्षक आहे. बाप लेकीचं नातं न्यारं. लाडकी जाताना सोडून का पाहत होता तो चोरून, लाडकी जाताना सोडून का पाहत होता तो चोरून, आलं होतं तुझंही मन भरून, वाटलं होतं तुझ्या मना चिमणी जाईल आता उडून, वाटलं होतं तुझ्या मना चिमणी जाईल आता उडून, काळीज देऊन परक्यास कसा सावरलास आणि एकांतात हंबरडा फोडलास, काळीज देऊन परक्यास कसा सावरला आणि एकांतात हंबरडा फोडला. मंदिरात मी देव शोधला तो तुझ्या रूपात वसला, मंदिरात मी देव शोधला तो तुझ्या रूपात वसला, करी तू हे दुःखाचे डोंगर कसे पार, कसा आहेस जादूगार, करी तू हे दुःखाचे डोंगर कसे पार, कसा आहेस तू जादूगार, रूप तुझे साधं निराळ, बाप लेकीचं नातं हे न्यार, रूप तुझं साधं निराळ, बाप लेकीचं नातं हे न्यार. माझ्या स्वप्नांचे तूच पंख, उपकार तुझे रे असंख्य, माझ्या स्वप्नांचे तूच पंख, उपकार तुझे रे असंख्य, फिटेल ना तुझे या जन्मी पांब, बाप असो तुझ्यासारखा हेच मी देवाकडे सांग. फिटेल ना तुझे या जन्मी पांग, बाप असो तुझ्यासारखा हेच मी देवाकडे सांग. स्वप्ने ठेवूनी आपली अधुरी, माझी इच्छा केली तू पुरी. स्वप्ने ठेवूनी आपली अधुरी, माझी इच्छा केली तू पुरी. अश्रू पुसायला होते हात तुझे, आज का डोळे सुकावली माझी. अश्रू पुसायला होते हात तुझे, आज का डोळे सुखावली माझी. बोट धरुनी दिशा दाखवली तू या जीवनाची, वेदना ना जाणली कोणी तुझ्या मनाची. बोट धरुनी दिशा दाखवली तू या जीवनाची, वेदना ना जाणली कोणी तुझ्या मनाची. तुझ्या ओळख माझी, तू बाप मी लेक तुझी. तुझ्यामुळे ओळख माझी, तू बाप लेक माझी. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन मराठी कविता ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.